हे हॅलो गाईज, मी Anuja, welcome to my YouTube channel. कसे आहात तुम्ही? I hope मस्तच असणार. तर आज ना म्हणजे ब्लॉग वगैरे काय नाही, हा व्हिडिओ आहे फ्रॉड म्हणजे लोकांनी माझ्यासोबत केलेला फ्रॉड याचा व्हिडिओ आहे. म्हणजे कसं आहे, हा फ्रॉड ना फक्त स्त्रियांसोबतच होतोय असं तर मी भरपूर जागेवरती ऐकलं आहे. म्हणून म्हटलं हा व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ खरंच शेअर करावा. ब्लॉग वगैरे नाही टाकला तरी चालेल, पण हा खरंच इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की काय फ्रॉड करतायत आणि काय होतं आहे फ्रॉड. तर मला ना मला वाटते 6, 7, 8 महिन्या अगोदर ना एक कॉल आला होता. आता मी ना अननोन नंबर शक्यतो उचलतच नाही, पण एक कॉल आला होता का तर मेशोची ऑर्डर वगैरे आली असेल असं म्हणून मी उचलला होता. तर तेव्हा बोलले की माझे पप्पाचं नाव राजू जाधव आहे, तर राजू जाधवचे ना पैसे राहिलेत. म्हणजे त्या व्यक्तीने बोलले की ते फ्रॉड माणसाने की राजू जाधव तुमचे वडील आहेत का, तर त्यांचे पैसे कामाचे राहिलेत. आता मला काय वाटलं की हा बाबा असतील, राहिले असतील, कारण माझ्या पप्पाकडे गुगल पे वगैरे काय तसलं काय अकाउंट वगैरे, म्हणजे अकाउंट होतं पण गुगल पे वगैरे नव्हतं ट्रान्सफर करायला. मग म्हटलं ठीक आहे, दिला असेल माझ्या पप्पाने नंबर. मग म्हटलं पाठवा त्या माणसाला. तर ते म्हणले 12,000 रुपये आहेत त्यांचे, तर मी पाठवतो. मग म्हटलं ठीक आहे पाठवा. मग 12,000मधले त्यांनी काय केले, 10,000 पाठवले. पाठवले म्हणजे फक्त मॅसेज येतो, बँकेमध्ये पैसे येत नाहीत, फक्त मॅसेज येतो. मग आला होता मला मॅसेज आला फक्त की 10,000 आलेत म्हणून. ठीक आहे म्हणलं. मग म्हणले 2,000 शिल्लक आहेत, तर 2,000 पण पाठवतो. तर दोनच्या जागेची त्यांनी ना मला 20,000चा मॅसेज पाठवला फक्त की बँकेमध्ये ट्रान्सफर झाले तुमच्या पैसे, एवढाच. बँकेत ट्रान्सफर पैसे वगैरे काय आले नव्हते, फक्त मॅसेज आला की तुमच्या बँकेत ट्रान्सफर झालेत. मग म्हटले की सॉरी सॉरी, चुकून ना 2,000च्या ऐवजी 20,000 रुपये तुम्हाला आले, तर तुम्ही 18,000 मला रिटर्न करा असे म्हटले. म्हटलं ठीक आहे आले. म्हणजे मी एवढं बँकेमध्ये गुगल पेमध्ये जाऊन ना चेक केलंच नाही. मग आता 18,000 आलेत म्हटल्यावरती माझ्या बँकेत तेव्हा काहीच पैसे, म्हणजे माझ्या बँकेत शक्यतो पैसे नसतातच, लागले तर लागल तेवढे त्यांच्याकडून घेते आणि नसेल लागत तर मी बँकेत पैसे माझ्या ठेवत नाही. मग 18 मॅसेज म्हणजे 18,000 आलेत म्हटलं होतं, ठीक आहे बाबा. त्यांनी स्कॅनर पाठवला मला तिकडून, मी स्कॅनर पाठवतो त्याच्यावरती 18,000 पाठवा. आता मी डायरेक्ट त्या स्कॅनर घेतला आणि त्याच्यावरती ना पैसे पाठवले. म्हणजे पण जातच नाही आहे. अरे मी जात का नाही आहे, जात का नाही आहे म्हणून मी बँकेमध्ये पैसे चेक केले, तर ना पहिले 10,000 आले ना नंतरचे 20,000 आले, काहीच आले नव्हते. मग म्हटलं असं कसं. मग यांना कॉल केला की मला अशा अशा व्यक्तीने कॉल केला आहे आणि पैसे पाठवले म्हणते, पण पैसे का बँकेत आले ना. मला भीती वाटायला लागली, आता मी त्या माणसाला 18,000 देऊ कुठून, पैसे तर नाहीत, दुसऱ्या कुणाच्या चुकून गेले का काय पैसे असं. मी माझ्या पप्पांना विचारलं नाही काय नाही, म्हणजे विचारलंच नाही की पप्पा तुमचे पैसे आहेत का कोणाकडे किंवा काय, असं विचारलं नाही. डायरेक्ट त्या माणसाला बोलले हा बाबा दिला असेल नंबर म्हणून विश्वास बसला की माझ्या पप्पाकडे गुगल पे फोनपे ऑनलाईन काहीच नाही आहे त्याच्यामुळे.
मग यांनी ना त्या माणसाचा नंबर घेतला आणि त्याला फोन केला. म्हणले, तुम्ही असं फसवता का, असं तसं म्हणून त्याला भरपूर शिव्या दिल्या, बडबड केली. मग त्या माणसाने ना फोन कट केला, परत मला काय फोन आला नाही. त्याच्यानंतर जाऊ द्या म्हटलं, त्याचा नंबर वगैरे ब्लॉक केला. त्याच्यानंतर परत 6 महिन्यानंतर, म्हणजे माझ्या पप्पांना एक्सपायर झाले होते तेव्हा, एक्सपायर झाल्यानंतर 6 महिन्यांनी परत कॉल आला त्या माणसात, त्या नाही दुसऱ्या नंबरवरून, कोण होतं काय माहीत नाही. तर त्या माणसाने पण ना राजू जाधव, माझ्या पप्पाचंच नाव घेतलं परत, की राजू जाधव तुमचे वडील आहेत का आणि त्यांचा ना पैसे राहिले 12,000 रुपये, तर ते तुम्हाला पाठवायचे आहेत, तर याच नंबरवरती पाठवू का? मी त्याला बोलत बोलतच ना यांना व्हॉट्सअपला मेसेज केला की मला कॉल करा, कॉल करा, कॉल करा, म्हणजे भरपूर. आणि यांनी कसं ऑनलाईन असतात, त्यांचं काम सगळं मोबाईलवरती असतं, त्याच्यामुळे कंटिन्यू ते ऑनलाईन असतात. मग त्यांनी लगेच कॉल केला आणि मी कॉन्फरन्समध्ये घेतलं यांना. मग यांना बोलायला सांगितलं त्या माणसाला. मग तो माणूस बोलला की असे असे आहेत राजू जाधव, तर त्यांचे पैसे माझ्याकडे शिल्लक आहेत, तर ते तुम्हाला पाठवायचे आहेत. मग यांनी म्हणले, यांनी डायरेक्ट बोललेच नाही, डायरेक्ट शिव्या द्यायला चालू केलं. खूप घाण घाण शिव्या दिल्या. तो माणूस पण तिकडून शिव्या देत होता आणि यांनी पण इकडून देत होते. मग भरपूर शिव्या वगैरे आईवरनं, बायकोवरनं, बहिणीवरनं अशा शिव्या देत होते. आणि मी कॉन्फरन्समध्येच होते, त्या शिव्या सगळे मी दोघांच्या एकमेकाच्या ऐकत होते. म्हणजे मला ना त्या म्हणजे 2 दिवस ना करमतच नव्हतं. तो फोन आला ते आला आणि त्यात त्या तसल्या शिव्या, म्हणजे करमतच नव्हतं की मलाच का कॉल येतोय, किती म्हणजे आहेत की कॉल म्हणजे मलाच का येतोय, किती माणसं आहेत किंवा हे आहेत. मग नंतर यांनी म्हटले की माणसांना वगैरे कॉल काय येत नाही, फक्त लेडीजसोबत फ्रॉड करतात. कारण ना लेडीज शक्यतो लगेच त्या लोकांच्या ह्याच्यात ट्रॅपमध्ये अडकतात, म्हणून ते शक्यतो लेडीजलाच कॉल करतात. मग कॉल करतात, मग ठीक आहे, तो पण नंबर मी ब्लॉक केला. आणि भरपूर लेडीजसोबत असं झालं, मी ऐकण्यात पण आले. मग आता माझ्या बँकेत तर पैसे ना नसतात, त्याच्यामुळे मला काय टेन्शन नाही. पण कॉल दोनदा झाला, ठीक आहे बाबा, सोडून दिलं, ब्लॉक वगैरे केलं. तिसऱ्या वेळेस दुसऱ्या नंबरवरून कॉल आला. कालची गोष्ट आहे ही. काल कॉल केला, माझ्या पप्पाचं नाव घेतलं नाही काल. काल काय म्हटले की विकासने आपका नंबर दिया था. कालची रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे, थोडीशीच आहे, छोटीच आहे, ती टाकतेच मी. तर विकासने कॉल किया था आणि काय म्हणले, नाही सॉरी, विकासने आपका नंबर दिया था आणि तुम्हाला पैसे पाठवायचे. मग मला कळलं आता हे फ्रॉड आहे. म्हटलं यांना कॉन्फरन्समध्ये घ्यावं तर यांनी त्याला शिव्या देणार, तो यांना देणार, तसल्या घाण घाण शिव्या नकोच म्हटलं. मग मी यांना तेव्हा पण म्हटलं की पोलीस कंप्लेंट करू. यांनी म्हटले ठीक आहे, दुसऱ्यांदा जर कॉल आला परत, दुसऱ्यांदा तर आलता, तिसऱ्यांदा जर आला, आता शिव्या वगैरे दिल्या दुसऱ्या, मग तिसऱ्यांदा जर आला ना तर आपण पोलीस कंप्लेंट करूया असं यांनी म्हटले होते. मग म्हटलं ठीक आहे करूया. मग काल पण त्याने कॉल केला. आता मला वाटलं शिव्या वगैरे दिल्यात म्हटलं ते नाही करणार. मग कॉल केला आणि यांचं नाव घेतलं की विकासने आपका नंबर दिया था आणि त्यांचे पैसे तुम्हाला पाठवायचे. मी डायरेक्ट त्याला म्हटलं नको पाठवू, मग तो म्हणला, क्यों आपको पैसे नाही चाहिए? म्हणलं, नको पाठवू, तुझे तुलाच राहू दे ते पैसे. मग त्याने ना घाबरून कटच केला कॉल, तिकडूनच केला कट, कारण त्याला समजलं की हिला माहिती आहे म्हणून. म्हटलं आता यांना कॉन्फरन्समध्ये घ्यावं तर परत शिव्या वगैरे नकोच म्हटलं. तरी पण भीती वाटतच होती आणि मी अननोन नंबर शक्यतो नाहीच उचलत, पण ऑर्डर वगैरे काय केलेले असेल आणि अननोन नंबर जर आले ना तर उचलावंच लागतं, कारण मेशोची ऑर्डर जर आली नाही तर शक्यतो येत नाही आणि आली ना तर रिटर्न गेली तर लवकर येत नाही. त्याच्यामुळे मी उचलला काल पण. नाही पाहिजे म्हटलं ना, मग त्याने घाबरून कट केला त्या माणसाने. त्याला समजलं की हिला समजले आपण फ्रॉड करतोय म्हणून. पण पहिल्या वेळेस पहिला कॉल केला होता तेव्हा खूप फसले होते मी, अक्षरशः मी थरथर कापत होते की आता त्या माणसाचे पैसे आले आणि मी आले तर नाहीत आणि मी देऊ कुठून. तो माणूस मला सारखा फोन करत होता की 18,000 पाठवा, 18,000 पाठवा. अरे बापरे, म्हणलं ही काय गडबड झाली. मला फक्त लेडीजला एवढंच सांगायचं आहे की समजा समोरच्या माणसाने जर कॉल केला आणि तुमचे असे असे पैसे राहिलेत किंवा तुमच्या नातेवाईकांचे आहेत तर पाठवू का असं जर विचारलं ना तर त्यांना म्हणजे त्यांना नाही, अगोदर त्यांना थांबा म्हणायचं आणि अगोदर पहिले आपल्या नातेवाईकांचं ज्याचं नाव घेतलं त्यांना कॉल करून विचारायचं की तुम्ही अशा अशा व्यक्तीला पैसे पाठवायला लावलेत का आणि एवढे एवढे तो पैसे म्हणतोय वगैरे, तर ठीक आहे हा जर म्हणले तरच म्हणजे पाठवा म्हणायचं, नाही तर नको म्हणायचं, तुमचे पैसे तुम्हालाच राहू द्या. कारण पैसे म्हटलं ना की माणूस हा बाबा ठीक आहे नातेवाईकांचं आहे, त्यांचं सर्व्हर डाऊन असेल किंवा बँक अकाउंटचं हे काहीतरी प्रॉब्लेम असेल म्हणून सांगितलं असेल. पण माझं काल कसं झालं, कालच नाही याच्या अगोदर पण, की याच्या अगोदर तर माझे पप्पा ठीक आहे अकाउंट वगैरे कोणाचं नाही आहे, माझ्या भावाचं वगैरे कोणाचंच नव्हतं, माझ्या एकटीचंच होतं, मग मला कॉल केला असेल असं तर मला वाटलं. पण शक्यतो आता ह्यांचं काल कसं नाव घेतलं, माझ्या लक्षात कसं आलं की आता यांनी आमच्या घरात आहेत, यांना ना 2 भाऊ आहेत, वडील आहेत, माझं अकाउंट आहे, माझ्या दोन्ही जावांचं अकाउंट आहे, एवढ्या सगळ्यांना सोडून एखाद्या परक्या व्यक्तीला का मला पैसे पाठवायला लावतील, हा एक मेन पॉईंट आहे. तर ही रेकॉर्डिंग ऐका अगोदर त्या व्यक्तीची, काल मला कॉल आलेल्या, आणि त्याच्या पुढे आपण बोलूया.
हेलो.
हेलो.
हेलो बेटा, अंजू बोल रहे हो?
कौन?
हेलो, अंजू बोल रहे हो क्या?
हाँ, बोल रहे हैं.
हाँ बेटा, मैं अशोक शर्मा बोल रहा हूँ, विकास जी नंबर दिया आपका.
हाँ, बोलिए.
हेलो. हाँ बेटा, उनको कुछ पेमेंट है, मैं ट्रांसफर कर रहा हूँ तो उनके नंबर पे जा नहीं रहा था, ये वाला नंबर दिया है। तो अपना फोन पे गूगल पे बेटा इस नंबर पे?
किसने दिया था नंबर?
अरे विकास ने नंबर दिया बेटा। फोन पे
नहीं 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 चाहिए हमको पैसे वो.
अरे क्यों नहीं चाहिए, उन्होंने नंबर क्यों दिया है फिर ये?
नहीं चाहिए, आपको ही रखो.
तर मी तर म्हणते शक्यतो ना अननोन नंबर उचलायचेच नाही. आणि जरी आले ना, समजा आता कुठलंही एमर्जन्सी असते, आपण उचलतो, ऑर्डर आली का किंवा काय आलं मेशोची कशाची, तर शक्यतो आपण उचलतोच. मग खात्री करायची की ओ तुमचे पैसे आहेत का किंवा काय नाही, नातेवाईकांना किंवा कोणी असू द्या घरच्यांना आपल्या विचारायचं, कॉल करायचा. आणि त्यांनी जर नाही वगैरे जर म्हटले ना तर डायरेक्ट फोन कट करायचा किंवा म्हणायचं आम्हाला नाही पाहिजे तुमचे पैसे. त्यांनी घाबरून आपोआप कट करतात, कारण त्यांना समजतं की हा फ्रॉड नंबर आहे. भरपूर वेळा म्हणजे माझ्यासोबत तर एवढं म्हणजे शिव्या देऊन त्या माणसाला किंवा पोलिसांची धमकी वगैरे भरपूर त्या माणसाला देऊन पण मला माझ्यासोबत तीनदा ही गोष्ट झाली, 3 वेळा. कालची पण गोष्ट, काल पण मला माहिती होतं की फ्रॉड नंबर आहे, तरी पण झालीच ती गोष्ट. म्हणजे आणि शक्यतो नाही स्त्रियांसोबतच होतं, कारण ते ट्रॅपमध्ये ना लगेच फसतात. मी फर्स्ट टाईम फसलेच होते, कारण मी अननोन नंबर उचलला, ते पण मेशोची ऑर्डर वगैरे आली असेल म्हणून शक्यतो उचलला, पण तो पण कॉल ना फ्रॉड निघाला. भीती तर म्हणजे खूप. यांना म्हटलं मी नंबर वगैरे चेंज करू, यांनी म्हटले काय गरज आहे, काहीच नाही, आपण तसला कॉलच उचलायचा नाही, जर आला तर डायरेक्ट त्याला बोलायचं. काल कशीच बोलली त्याला स्पष्ट की नाही पाहिजे, म्हणजे नाही पाहिजे तुझे पैसे, तुलाच राहू दे, त्यांचे पण पैसे म्हणजे माझ्या मिस्टरांचे पैसे तुलाच राहू दे, तसंच बोलायचं. कारण मला जर पैसे पाठवायचे असतील ना तर मी घरात कोणालाही पाठवेल, म्हणजे आमच्या घरात काय फॅमिली काय छोटी नाही आहे, कोणालाही मी पैसे पाठवेन. एखाद्या दुसऱ्या व्यक्तीला कशाला मी सांगेल की माझ्या बायकोला पैसे पाठव, आणि तुझा नंबर कशाला एखाद्या माणसाला किंवा व्यक्तीला मी तुझा नंबर देईल की माझ्या बायकोला पाठव पैसे म्हणून, काहीच गरज नाही आहे. तर असले कॉल उचलायचेच नाहीत आणि आले तर घाबरायचं नाही, कट करून टाकायचं. तर काल तसंच केलं मी, त्या माणसाने केलं नाही. मला माहिती आहे चौथी वेळेस पण कॉल येणार 100%, 3 वेळा आले म्हटल्यावरती चौथी वेळेस पण येणार, पण अननोन नंबर शक्यतो मी उचलतच नाही. मग ते कसं असतं माहिती आहे का, आता ज्या स्त्रियांना माहीत नाही त्या एकदम ट्रॅपमध्ये फसतात, असं होतं. 18,000 नाही, कमीत कमी 4-5 हजार असतात, 10,000 असतात. घाबरून मी फर्स्ट टाईम घाबरले होते की 18,000 आता मी कुठून देऊ, माझ्या बँकेत तर पैसे आले नाही असं मला वाटत होतं. पण म्हणजे पैसे तर त्याने पाठवलेच नव्हते, फक्त मॅसेज पाठवला होता की तुमच्या बँकेमध्ये 10 किंवा 20,000 आलेत, असा मॅसेज फक्त पाठवला होता. बँकेत पैसे वगैरे काय आले नव्हते. मग तशी मला भीती वाटते आता. मग माणूस काय म्हणणार, जाऊ द्या आपल्या बँकेत ना 18,000 नाही आहे, 5,000 आहे, तर माझ्या बँकेत 5,000 आहे, मी तुला 5 देते, नंतर बाकीचे उरलेले देते, असं घाबरून म्हणतंच एखादी व्यक्ती तर म्हणती. मला वाटते ते लोक असे कित्येक स्त्रियांना किंवा लेडीजला फोन करत असतील आणि पैसे आले तर एवढे पाठवा तेवढे पाठवा असे करत असतील. पण मला वाटते 100पैकी 90% तर लेडीज फसतच नसतील, कारण आजकाल ना दुनिया म्हणजे लेडीजच म्हणायला गेलं तर खूप हुशार झालेली आहेत. अडाणी कोणीच राहिलेलं नाही आहे की यांच्या ट्रॅपमध्ये फसायला किंवा पैसे द्यायला. आणि शक्यतो ना जास्त स्त्रियांच्या बँकेमध्ये तर पैसेच नसतात मेन म्हणजे, कारण ट्रान्सफर वगैरे असले तरी पण देणार म्हणजे ते पाठवणार तर नाहीत, कारण हुशार म्हणजे असतातच प्रत्येक स्त्रिया, असं तर मी म्हणते. आणि एखादं जर असलंच, आता समजा आमची आई म्हणजे माझी सासूबाई एवढं त्यांना मोबाईलमधलं काय समजत नाही, तर अशांना खरंच स्त्रियांना घाबरून जातात व्यक्ती. म्हणजे आमच्या आईच तशा आहेत घाबरून जाणाऱ्या की बाबा हा माझ्या बँकेत पैसे आलेत आता मी कुठून देऊ, नाही आहे किंवा असं. तर तेच सांगते मी की असा अननोन नंबर आला तर बिंदास आपल्या घरच्यांना कोणाचं नाव घेतलं त्यांना कॉल करायचा, तुमचे पैसे राहिलेत का, असं आहे का तसं आहे का. असले तरी पण म्हणायचं त्यांनाच पाठवा, मला नका पाठवू, माझ्याकडे बँक डिटेल वगैरे काय नाही आहे. किंवा असलं तरीही देऊ नका, मला तर एवढं सांगायचं आहे, कारण फ्रॉड आजकाल या जमान्यात भरपूर चाललेला आहे. आणि पैसे ना असे झाडावरून पडत नाही किंवा आभाळातनं पाऊस पडत नाही, खूप कष्ट करावं लागतात पैशासाठी. मी तर हेच म्हणते, कारण दिवस रात्र माणसाला आपण जरी कामाला जात नसलो किंवा भरपूर स्त्रिया कामाला जात नसल्या आणि ज्या स्त्रिया जातात त्या धुणं भांड्याचे कामं करतात, कोणी कोणी शिकलेलं असतं, कोणाला चांगली पगार असती, पण पैसा हा कष्ट करूनच येतो, कुठून कोण फुकट देत नाही किंवा काय नाही. त्याच्यामुळे ना पैशाच्या बाबतीत पैशाचा व्यवहार करताना ना खूप विचार करून करा. आणि असल्या लोकांना ना म्हणजे असल्या लोकांना घाबरू तर नकाच, पण त्यांच्याकडे लक्षही देऊ नका. आणि ह्या आमच्या घरात माशा उडतात, काय माहिती पावसाळ्याच्या माशा कुठून होतात, इथं भरपूर माशा होतात, किती मारू द्या, मच्छर मारायची बॅट असते ना त्यांनी मारतो तरी पण त्या माशा येतातच. तर जाऊ द्या. तर कसा वाटला माझा व्हिडिओ, खूप महत्त्वाची माहिती आहे ही. हा व्हिडिओ ना नक्कीच शेअर करा, कारण भरपूर लेडीजला ना हा फ्रॉड माहिती नाही आहे आणि शक्यतो हा लेडीजसोबतच होतो, त्याच्यामुळे जास्तीत जास्त लेडीजला ना हा व्हिडिओ शेअर करा. आणि भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. Thank you blog शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. बाय.